हे पहा आमचा कापूस, मुगाच्या शेंगा, हे पहा हे उडीदाच्या शेंगा. हे पहा आता तुम्हाला सगळं शेत दाखवतो मी. हा, हे पहा कसं वाटतं तुम्हाला आमचं भुईमुगाचं झाडं. हे मध्ये भुईमुगाचं झाड आहे पहा, कसं वाटतं. हे पहा इकडे कसं दिसलं लाईनशीर. चार बाई एक वर कापूस आणि दोन बाई एक वर, दोन बाई एक वर हे भुईमुग, म्हणजे दोन्हीच्या मध्ये एक सरी भुईमुगाची. कसं वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हे पहा आता इकडे मागून राहिला होता भुईमुग, हा थोडा लहान राहिला, थोडंसं लहान राहिला. हे पहा आता याच्यात कोमतीर पण लावलेली आहे काही भुईमुगात. हम्म. कसं वाटतं मित्र बघा बरं का आमचं शेत. हे पहा बघा कोमतीर आणि मक्का, आपलं कोमतीर आणि कापूस. हे पहा आता इकडे भुईमुग पण आहे, भुईमुगात कोमतीर पण आहे. हे बघा हे जे फुलं आहे हे कोमतिरीची आहे. हा ढवळे फुलं कोमतिरीची आहे. बघा कसं वाटतं आमचं. हे बघा, हे बघा आमचं, बघा आता कसं दिसतो कापूस आणि कोमतीर. बघा हे पहा मित्रांनो, हे काकडीची येल आहे बरं का. हे पहा त्याला काकडी तयार होऊ राहिली आता. हे पहा, हे पहा काही काकडीची येल पण लावलेलं आहे. हे पहा हे जे पिवळं फुल दिसतं का हे काकडीचं आहे बरं का. हे पहा, हे पिवळं फुल हे दाखवा, दाखवतो तुम्हाला. हे पहा हे पिवळं फुल काकडीचं आहे. त्याला काकडी अजून आली नाही, येईन आता. पाऊस नसल्यामुळे आली नाही ताई, येईन आता. बघा कसं वाटतं आमचं शेत कोमथरीचं आणि कापसाचं. पहिले तुम्हाला भुईमुग दाखिला.